गाव तेथे शाखा अभियानाअंतर्गत संगमेश्वर तालुक्यातील मावळंगे येथे शिवसेना शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. या अनावरण सोहळ्यास शिवसेनेचे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना सचिव आणि माजी आमदार विनायक राऊत यांच्या हस्ते मावळंगे येथे शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपनेते बाळासाहेब माने, जिल्हा प्रमुख दत्ता कदम, उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख बंड्या बोरुसकर, अनिता बेटकर घोसाळकर, माजी सभापती संतोष डावल, युवा सेनेचे प्रद्युम्न माने, उपविभागीय प्रमुख प्रशांत विचारे, संजय शिंदे यांच्यासह माखजन विभागातील सर्व शाखा प्रमुख, आजी माजी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.